हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, श्री स्वामी समर्थ. तर आज दिवसाची सुरुवात माझ्या खूपच लवकर झाली होती. ह्या टायमिंग 5-5:30 वाजलेले होते. त्यावेळेस हे गेले होते, डबा वगैरे मी त्यांना करून दिला होता. माझ्या आंघोळ वगैरे सगळं झालं होतं. तर बाहेर थोडंसं आभाळ होतं आणि पाऊसही थोडासा झाला होता, म्हणून मग मी हे वातावरण दाखवत होते. मी कुंड्या वगैरे इथे खालीच ठेवल्यात आणि इथं मुलांची सायकल वगैरे, कारण कुंड्या तुळस इथे लावलेली आहे. तर कुंड्या का बरं खाली ठेवल्यात? कारण उन्हाने झाडं जळायला लागली होती त्यामुळे. तर इथं मुलं अजून झोपली होती. मी आतमध्ये आले आणि मुलं अजून झोपली आहेत, त्याच्यामुळं मग म्हटलं ते झोपलेलेच असू द्यात, आपली बाकीची कामं उरकतील. तर बघा हा हॉल म्हणजे बघा 5:45 वाजले होते ह्या टायमिंगला. तर 5:45 वाजता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं.
तर मग चला आता आपलं किचनकडे
त्या टायमिंगकडे गेलेलं बरं आहे. किचनमध्ये कामं आहेत भरपूर, पसारा वगैरे पडला आहे. स्वयंपाक आणि डब्याचा वगैरे त्यांना चहा पाणी वगैरे सगळं झालं होतं आणि त्यांच्यापुरती भाजी वगैरे बनवली होती, म्हणजे त्यांना बनवलेलं. आणि आमचं हे सगळं बघा भांडी वगैरे पडलेली होती. मग म्हटलं आता 5:45 वाजलेत, 5:45 वाजता झोपूनही काही फायदा नाही आहे. आज मी बरोबर 2:45ला उठले होते, म्हणजे पाणी वगैरे ठेवून आंघोळ वगैरे करून. तर मला किचन वगैरे दाखवायला खूप आवडतं आणि भांडी भरपूर असावीत असं वाटतं. मी आता तरी हळूहळू घेणार आहे. तर इथे फ्रीज, हा फॅन यांना कसलंही असू देत लागतोच. आणि कपडे वाळायला घातले होते मी तिथे. तर आता मी भांडी वगैरे घासायला घेते. भांडी वगैरे घासून मग बाकीचं देवपूजा वगैरे. इथं किचनवरचा राडा जर झाला ना की मग काही वाटत नाही आपल्याला देवपूजा वगैरे करायला. मग ही स्वयंपाकाची भांडी वगैरे घासायला, त्यामुळे मग मी इथं थोडा वेळ परात वगैरे भिजत घालते, म्हणजे ती घासायला पटकन निघते आपण घासायला लागलो की. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे आता तुम्हाला मध्ये मध्ये परी आणि हृदयचा आवाज येत असेल त्या टायमिंगला बरोबर त्यांचं, मी ज्या टायमिंगला व्हिडिओ एडिट करते त्या टायमिंगला त्यांचा गोंधळ सुरू असतो. तर जाऊ दे, मुलं आहेत खेळणारच. आणि इथे माझी देवपूजा वगैरे मी उरकून घेतली. देवपूजेचा वगैरे मी घेतलं नाही शूट, कारण माझं स्टँड जे आहे ते एक साईडने तुटलेलं आहे. तर बघा तोपर्यंत 7 वाजले होते आणि उजेडही पडला होता. तोपर्यंत माझं किचनमधलं सगळं उरकलं आहे. आणि ही जे मी अडकवलेले आहेत ना ते मी मिशोवरून मागवलेत. छान वाटतं आहे खरंच. आणि तुम्हाला कसं वाटतं आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक कमेंट नक्की करत जावा. जर तुम्हाला आवडतात, माझ्या काही चुका होत असतील त्याही तुम्ही मला आवर्जून सांगा. आणि इथे खाली बॉक्समध्ये ना मी देवाच्या रिलेटेड सगळं सामान वगैरे ठेवते. आणि इथं भांड्यांचं काय मला काय माहिती एवढं आवड आहे, खरंच खूप छान वाटतात पण भांडी मांडलेली असले की. एवढी काही नाही आहेत माझी भांडी, पण आहेत तेवढ्यातच भरपूर आहेत, बस म्हणते मी तेवढंच.
तर आता 7 वाजले होते आणि इथं अजून मुलांची झोप चालली होती. मग मी म्हटलं जाऊ दे, हे झोपलेले आहेस तर जाऊ दे, आपलं पण काम उरकून जाईल. आणि एवढ्या लवकर आता सुट्ट्या आहेत, तिथून पुढे आता शाळा चालू झाली की त्यांना उठायचंच आहे आणि त्यांच्याही रुटीनला लागतील ते आणि आपल्यालाही आपल्या रुटीनला लागावंच लागतं. त्याच्यामुळे मी आता म्हटलं तोपर्यंत माझं काम हे हा ब्लाऊज आहे तो रात्रीच कट करून ठेवला होता मी, मग तो मला 9:30 वाजेपर्यंत द्यायचा होता. त्याच्यामुळे मग म्हटलं पटकन, त्यामुळे मी झोपलेही नाही, जाऊ दे म्हटलं आता. आणि एकदा उठलं की परत झोपल्यानंतर खूप वेळ झोप लागते आणि माझ्यासोबत त्रासच होतं. मला अजिबात 9 वाजेपर्यंत जाग येत नाही, त्यामुळे मग मी झोपलेच नाही. आणि आता इथं माझं काम चालू आहे, तर तोपर्यंत 9 वाजेपर्यंत जर मी झोपले असते तर माझं हे काम सगळं राहिलंच असतं. आणि हा ब्लाऊज मी रात्री कट करून ठेवलेला होता, ह्याची साडी खूप सुंदर आहे. शिवल्यानंतरही मी थोडंसं घेतलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर ब्लाऊज वगैरे पूर्ण शिवून कंप्लीट झाला आहे. नॉर्मल पायपिंग आणि फक्त नॉट लावलेले आहेत, बाकी मी काही त्याला केलेलं नाही आहे, कारण त्याचं अगोदरच ऑलरेडी त्याला आहे डिझाईन, त्यामुळे. आणि त्यांनी सिम्पलच सांगितला होता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.